लोकनेते दि बा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळाबाबत एक कार रॅलीचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्याचे आयोजक आहेत बाळ्या मामा, आदरणीय खासदार, भिवंडी विभाग. तर आई, तुला एकच मागणं करतो की आम्हाला आमच्या नेत्याचं विमानतळ नाव लागलंच पाहिजे तिथे, ही तुझ्या चरणी प्रार्थना करतो आणि आम्हाला त्यामध्ये यश लाभो. आई माऊलीचा उदो उदो.
जय एकविरा, जय दिबा. आम्ही चुनाभट्टीकर निघालोय कार रॅलीला. आंतरराष्ट्रीय विमानतळ नवी मुंबई येथे होणार आहे. त्या विमानतळाला दि बा पाटील साहेबांचं नाव मिळावं म्हणून आम्ही चुनाभट्टीकर आता इथून प्रस्थान करत आहोत. आई एकविरेचा आशीर्वाद आमच्या सोबत आहे आणि नक्कीच दि बा पाटील साहेबांचं नाव विमानतळाला मिळेल अशी आमची सगळ्यांची प्रामाणिक इच्छा आहे आणि ते मिळावं अशी.
आम्ही देवीजवळ असं गाराणं घालतो की आमचे बाप स्वर्गीय दि बा पाटील यांना आंतरराष्ट्रीय विमानतळावर नाव द्यावं ही देवीजवळ आम्ही गाराणं घालतोय आणि ती देवीने त्यांची इच्छा आमची सर्वांची दिबांसाठी पूर्ण करावी अशी मी देवीजवळ गाराणं घालते. जय दिबा.
जय दिबा. मागे लाव. आम्ही चाललोय दि बा पाटील साहेबांच्या कार रॅलीला विमानतळा
कुठे आहे ती? कुठे आहे ती
रॅली? आता आमची, आम्ही मुंबईवर निघालोय. रॅली मानकोलीवर निघणार आहे. आम्ही नवी मुंबईला जॉईन होतोय.
जय दिबा.
कुठे चालले तुम्ही?
आम्ही चाललोय दिबा यांचं नाव आंतरराष्ट्रीय विमानतळ लागायला, त्यांचं नाव लागलं पाहिजे याच्यासाठी आम्ही चाललोय.
जय दिबा.
जय दिबा. जय दिबा.
कुठे चालले तुम्ही? कुठे चालले तुम्ही?
आम्ही दि बा पाटील विमानतळ जासईला चाललो दि बा पाटील.
जय दिबा.
जय दिबा.
ताई, कुठे चालले तुम्ही?
दिबांच्या विमानतळाला नाव दिलं.
जय दिबा.
जय दिबा.
जय दिबा.
जय दिबा.
जासई.
कशासाठी?
दिबा पाटलांचं नाव आंतरराष्ट्रीय विमानतळाला लागण्यासाठी.
काय तिथे आज?
आज बाळ्या मामा आपले खासदार, त्यांनी आज कार रॅलीचं आयोजन केलेलं आहे, आवाज उठवलेला आहे की जेणेकरून आपल्या दिबा पाटलांचं नाव आंतरराष्ट्रीय विमानतळाला लागलंच पाहिजे. जय दिबा.
जय दिबा. तुम्ही पण या, चलो जासई. जय दिबा.
जय दिबा.
आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटलांचं नाव लागलंच पाहिजे. त्याच्यासाठी आज कार रॅलीचे आयोजन केलेलं आहे आणि त्याच्यासाठी आगरी कोळी कुणबी कराडी सर्व आज त्यांना साथ देण्यासाठी, त्यांचा आवाज दिल्लीपर्यंत जाण्यासाठी आज एकीने सर्व आम्ही कार रॅलीचे आयोजन केलेलं आहे. जय दिबा.
नमस्कार. सासरोळे गावातर्फे आमची वडापावची आणि समोसा पाव आणि पाण्याची व्यवस्था केली आहे, त्यांचा आम्ही शतदा ऋणी राहू. जय आगरी कोळी.
जय दिबा पाटील.
थांबा थांबा दोन.
आम्ही सगळे आगरी समाजाचे, कोळी समाजाचे सगळे आमचे ग्रामस्थ जे आज जमलेले इथे आहेत ते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला खासदार दिबा पाटील यांचं नाव मिळालंच पाहिजे आणि ती आमच्या सगळ्या समाजाची मागणी आहे, कारण की ते आमचे दैवत आहेत, आगरी समाजाचे दैवत आहेत आणि त्यांचं नाव हे दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळाला मिळालंच पाहिजे ही आमची सगळ्यांची मागणी आणि ती आमची मागणी आम्ही पूर्ण करणारच.
अच्छा, दिबा पाटील साहेबांबद्दल थोडं मला कोण सांगू शकतो का? त्यांची माहिती कोण सांगू शकतो का?
माझे नाव रोहिणी हेमंत भोई, माजी नगरसेविका, नवी मुंबई महानगरपालिका. मी शिवसेनेची माजी शहर संघटक. सन्माननीय दिबा पाटील साहेब जे ठाणे नवी मुंबई पट्टीमध्ये रायगड जिल्ह्यामध्ये 4 वेळा खासदार होऊन गेले आणि ज्यांनी भूमिपुत्रांसाठी शेवटच्या श्वासापर्यंत लढा दिला, अशा दिबा पाटलांचं नाव नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिलं गेलं पाहिजे म्हणून समस्त भूमिपुत्रांची आग्रही भूमिका आहे. सन्माननीय दिबा पाटील साहेब यांनी जे काही अलौकिक कार्य केलेलं आहे त्याचा इतिहास कोणाला नवीन नाही आहे. सन्माननीय दिबा पाटील साहेबांनी गृह ते थांबवली. त्याचप्रमाणे भूमिपुत्रांसाठी ते अखंड लढा देत राहिले. सिडकोने भूमिपुत्रांना फसवलं, परंतु दि बा पाटील साहेबांनी भूमिपुत्रांना न्याय मिळवून दिला. त्यांचे राहिलेले 12.5% त्यांना मिळवून दिले आणि अजून 3.75% साठी दि बा पाटील साहेब लढत असतानाच त्यांनी त्यांची प्राणज्योत मालवली, परंतु त्यांनी दिलेला लढा हा आमच्यासाठी आदर्श आहे. आणि आंतरराष्ट्रीय नवी मुंबई विमानतळाला दिबा पाटलांचं नाव आलंच पाहिजे, दिबा पाटलांचं नाव दिलंच पाहिजे. प्रशासनाने अनेक वेळा आम्हाला आश्वासनं दिली, परंतु अजूनही संसदेमध्ये त्यांच्या त्या संदर्भात कुठलाही शासकीय प्रस्ताव मंजूर झालेला नाही. आणि आता काही 2-3 महिन्यातच नवी मुंबई विमानतळ हे उघडण्यात येणार आहे अशी आम्हाला माहिती मिळाली आहे. परंतु त्याआधी ज्याप्रमाणे सोशल मीडिया दिबा पाटलाचं नाव अतिशय आदराने घेते आहे, समस्त महाराष्ट्र नव्हे तर समस्त भारत भूखंड दिबा पाटलाचं नाव आदराने घेत आहे आणि तरी आज प्रशासनाला जाग येत नाही, तरी हे प्रशासन दिबा पाटलाचं नाव त्या नवी मुंबई विमानतळाला देत नाहीये. त्यासाठी आमची कायमची आग्रही भूमिका राहील. अखेरच्या श्वासापर्यंत जसे दिबा पाटील आमच्यासाठी लढले तसे आम्ही दिबा पाटलासाठी लढू आणि दिबा पाटलाचं नाव हे आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिलं गेलंच पाहिजे, गेलंच पाहिजे, गेलंच पाहिजे.
आगरी कोळी एकटे नाहीये, सगळे समाज त्यांच्या बरोबर आहे. आगरी कोकणी सगळे लोक
दिबा पाटील साहेबांनी फक्त भूमिपुत्रांसाठी नाही केलेलं, पण अखंड भारतासाठी केलेलं आहे. त्यांचं योगदान अखंड भारतासाठी आहे. म्हणजे ते राष्ट्रीय नेते होते, फक्त लोक नेते नव्हते, राष्ट्रीय नेते होते. ॲक्च्युली काय झालेलं आहे, कॅबिनेट अप्रुव्हल बाकी आहे, सर्व झालेलं आहे, कॅबिनेट अप्रुव्हल बाकी आहे. तर कॅबिनेट अप्रुव्हल झाल्यानंतर आपल्या दिबा पाटील साहेबांचं नाव लागेलच. आणि आज जर सरकारला जाग असेल तर त्यांनी बघावं किती लोकांची संख्या असणार.
आज ज्या तुम्हाला इथे मुली दिसत आहेत आणि महिला दिसत आहेत हे त्यांच्यामुळेच, कारण की स्त्री भ्रूण हत्या हे त्यांनीच कायदा काढला होता, त्याच्यामुळे आज तुम्हाला या महिला ज्या उच्च पदावर दिसत आहेत सगळ्या एवढी संख्या दिसते ही आमच्या दिबा पाटलामुळे.
बरोबर.
शेख आहे, शिवसेना उबाठा उपजिल्हा संघटक आहे मी. आज आम्ही एवढे सगळे महिला प्रत्येक पक्षाचे, प्रत्येक जातीचे, प्रत्येक धर्माचे सगळे आगरी कोळीला आम्ही साथ देतो. मी स्वतः एक मालवणी आहे, कोकणी आहे. तर मला आज तिथे 40 वर्ष झाले साहेब, पण आज इथे आम्हाला फसवणूक केलेली आहे आगरी कोळी माणसांची. तर आम्हाला पहिले जागा घेताना तेव्हा बोललं का तुम्हाला ही नाव देणार आहे पाटील साहेबांचा. तर आज सगळं झाल्यानंतर हे लोक आपल्या नावाचं हे करत आहेत. तर ह्याला आम्ही निषेध करतो, विरोध आहे आमचा. आमच्या दिवा साहेबांचा, दिबा साहेबांचा इथे नाव यायलाच पाहिजे आम्हाला. ह्याच्यासाठी आम्ही सगळे एकत्र आलेलो आहे आणि हे सरकाराकडे आम्ही मागणी करत आहोत. आता नुसते आम्ही खामोश उभे राहिलेलो आहोत.
जर आमचं पाटील साहेबांचं नाव आलं नाही तर आम्ही सर्व महिला काय, सगळे पुरुष काय, सगळे पूर्ण जात धर्म आम्ही इथे बघत नाहीये आणि त्यांनी आम्हाला इथे शिकवलं नाहीये. सगळ्यांना एकत्र राहण्याचं, एकत्र हे करायचं शिकवलं होतं. म्हणून आज सगळे धर्म सगळे सगळे हे करून सगळे लोक एकत्र येऊन त्यांच्यासाठी, त्यांच्या नावासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता नाव रेश्मा रमेश वेंगुर्लेकर. मी नेरूळ मुंबई, नवी मुंबईमध्ये राहत आहे, सेक्टर 2 नेरूळ आदर्श अपार्टमेंटमध्ये. मी उपशहर संघटक आहे. असं आहे. आता म्हाका हा येवचो म्हणजे काय, हे जे आमची सगळी महिला कोकणी, आगरी, कोळी, सगळ्या जात प्रांतीची लोक, जी सगळी महिला आघाडी, पुरुष वर्ग, हे सगळे उभे रावले असत. ताका रावले असत. दिबा पाटीलने आमकां सगळ्यांका हे एवढं मोठं हे करून दिलेलं आहे, त्यांचं नाव झालंच पाहिजे. त्यांच्या नावासाठी आज पूर्ण तरुण पिढी, वयस्कर, लहान मुलं, युवा सेना सगळी रस्त्यावर उभी राहिली होती. कशासाठी? त्यांच्या नावासाठी राहिली असत. तर त्यांचं नाव हो कसं या आम्हाला अभिमान असा, आमका अभिमान असा या गोष्टीचा. आणि आम्ही हे नाव सगळीकडे जगजाहीर करू. आणि मला कोकणातल्या लोकांसाठी सुद्धा सांगूच असा की खरं दिबा पाटील आपल्या नव्या मुंबईला इलेला असा, आपला आपला जवळच्या जवळ आपला विमानतळ घडून इलेला असा आणि चांगली सेवा, लांब जावची काही गरज नसा आमका. आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द.
थोडक्यात काय तर येवा येवा नवी मुंबई विमानतळ आपला असा.
थोडक्यात सांगायचं असं म्हणजे काय, सगळे कोकणी, आगरी, सगळ्या जात प्रांतीय लोकांनी येवा येवा आणि ही नवी मुंबई आपली असा, ही विमानतळ आपला असा, दिबा पाटील हे आपले असत. त्यांका सगळ्यांचं नाव सगळ्यांनी देवा, सगळ्यांका हातभार लावा ही देवाकडे प्रार्थना असा.
दिबा साहेबांना मानवंदना देण्यासाठी आज आपण इथे जी येणाऱ्या रॅलीचे मानवंदना द्यायला आपण इथे उभे आहोत. या रॅलीच्या आयोजनाचा एकच उद्देश आहे की दिबा साहेबांचं नाव नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लागावं. त्याची संपूर्ण धुरा पुढाकार आपल्या बाळ्यामामा भिवंडीचे खासदार यांनी घेतलेला आहे आणि त्याला जनतेने उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. मी सारसोळे ग्रामस्थ, जुईनगर ग्रामस्थ, कुकशेत या सर्व ग्रामस्थांचे मी आभार मानतो की त्यांनी इथे मानवंदनासाठी मोठी जय्यत तयारी केलेली आहे आणि या तयारीवरनं दिसतंय की या रॅलीला किती उत्तम प्रकारे प्रतिसाद मिळतोय आणि हा प्रतिसाद असा शेवटपर्यंत राहील याची आम्ही खात्री देतो बाळ्यामामांना की आंदोलन बाळ्यामामा शेवटपर्यंत चालू ठेवा, जोपर्यंत विमानतळाला दिबा पाटील साहेबांचं नाव मिळत नाही. आणि आम्ही ग्रामस्थ प्लस आम्ही मुंबईवरून आलेलो आहोत, अख्खे मुंबईकर तुमच्यासोबत शेवटच्या क्षणापर्यंत साथ देतील आणि असा ठाम विश्वास ठेवतो की नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा साहेबांचं नाव मिळणारच. धन्यवाद.
जय दिबा.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला आमच्या खासदार आणि आमचे सगळ्यांचे दैवत दि बा पाटील यांचं नाव मिळालंच पाहिजे आणि ते आम्ही मिळून घ्या. आजच्या या तुम्हाला गर्दीमुळे दिसेल, उद्याला आमचं दिबा पाटलांचं नाव आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिसेल तुम्हाला. ही आमच्या सगळ्या समाजाकडून सरकारला मागणी आणि ती उद्या आम्हाला पूर्ण झालेली दिसेलच. आणि आज जे आमचे नवी मुंबई किंवा जे आगरी समाजाचे, कोळी समाजाचे लोक आहेत त्यांना जे प्लॉट 12.5% मिळाले, त्याचे जे भाडे जे येतात त्याच्यावर आमचा उदरनिर्वाह चाललेला आहे. हे सगळं त्यांच्यामुळेच, म्हणून ते आमचे दैवत आहेत आणि त्यांचं आमचं दिबा पाटलांचं नाव नवी मुंबईला मिळालंच पाहिजे.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ नाव
ॲक्च्युली काय माहिती आहे, दिबा पाटील साहेबांच्या आज जो जन्म तिथी आहे त्यांची, त्यामध्ये फक्त आगरी कोळी समाजाचे लोक नाहीत, त्यामध्ये आमचे मुस्लिम बांधव आलेले आहेत, आमचे कोळी बांधव आलेले आहेत, आगरी बांधव आलेले आहेत, त्यानंतर मराठा बांधव आहेत, इथं म्हणजे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक आलेले आहेत.
दिबा पाटील साहेबांचा.
का? कारण दिबा पाटील साहेबांचं काम फक्त एका समाजासाठी नव्हतं, पूर्ण भारतभर त्यांचं काम आहे. त्यांनी जे कामं केलेले आहेत त्यामुळे त्यांचं नाव विमानतळ लागलंच गेलं पाहिजे.
आणि त्यांनी जो स्त्री भ्रूण कायदा जो काढला तो पूर्ण भारतभर रुजू झाला आणि त्याच्यामुळे आज ज्या गर्भात मुली मारल्या जायच्या तो कायदा आल्यामुळे आज आम्ही एवढ्या मुली महिला तुम्हाला आज दिसतोय आणि मोठमोठ्या पदावर गेलेलो आहोत.
या आमच्या ताई आलेल्या आहेत, या मुस्लिम आहेत म्हणून त्या दिबा पाटील साहेबांच्यावरती प्रेम आहे, त्याच्यामुळे ते आलेले आहेत तिकडे. ताई, तुमचं नाव सांगा.
माझं नाव आहे रुकिया अब्बास शेख, शिवसेना उबाठा उपशहर संघटक आहे मी. आज आम्ही एवढ्या गेले ते एवढ्या वर्षापासून आम्ही त्यांचं आमच्यासाठी त्यांच्यानी केलेलं आहे, आज आम्हाला त्यांच्यासाठी करायचे.
पुढे पुढे या, पुढे का पुढे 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 पुढे.
शिरवली आणि सारसोळे गावामध्ये या कार रॅलीचं आगमन झालेलं आहे. शिरवणे आणि सारसोळे तसेच कुकशेत या ग्रामस्थांच्या वतीने, भूमिपुत्रांच्या वतीने भिवंडीवरनं आलेल्या पालखीचं या ठिकाणी कार रॅलीचं या ठिकाणी स्वागत केलं जात आहे.
मामा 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 इकडे मामा.
अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? आवाज कुणाचा? आवाज कुणाचा?
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, मला
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. भिवंडीवरनं कार रॅलीचं आगमन या ठिकाणी सारसोळे गावामध्ये आगमन झालेलं आहे. त्या ठिकाणी या ग्रामस्थांच्या वतीने आणि भूमिपुत्रांच्या वतीने या कार रॅलीचं स्वागत केलं जात आहे.
दादा, एक मिनिट, एक मिनिट.
मुंबईवरनं आलेले सर्व भूमिपुत्र सुद्धा या कार रॅलीमध्ये सामील झालेले आहेत. त्यांचंही करूया मनापासून हार्दिक स्वागत.
या या पुढे.
असेच असेच फिरा, असेच फिरा, तिथल्या तिथे फिरा.
थांबा, आपण पुढे फोटो काढूया सगळेजण. तिकडे मागे व्हा, थोडं मागे व्हा.
अगदी भिवंडीवरनं निघालेली कार रॅली प्रत्येक नाक्या नाक्यावर, चौका चौकावर या कार रॅलीचं स्वागत केलं जात आहे. कुकशेत, सारसोळे आणि मुंबई उपनगरामधूनही काही काही या ठिकाणी सारसोळे, शिरवणे आणि कुकशेत या गावामधून भूमिपुत्रांचं या ठिकाणी आगमन झालं. त्या भूमिपुत्रांच्या वतीने या कार रॅलीचं स्वागत केलं जात आहे. आणि मुंबई उपनगरावरून आलेले काही भूमिपुत्र आहेत.
सगळ्या गाड्यांचे हा.
नमस्कार, प्रथम तुमचं नाव सांगा.
मी राजेंद्र पाटील, बोला.
अच्छा, आज काय आहे, काय कशाबद्दल तुम्ही जे जवळ आणि भाकरी ठेवलेली आहे?
ती दिबा पाटला साहेबांचीच आम्हाला प्रेरणा आहे.
अच्छा.
ज्यावेळेस मी दिबाबांकडे 18 वर्ष काम केलेलं आहे, ज्या ज्यावेळेला आंदोलनं व्हायची ते दिबा मला सांगायचे की आधार भाकरी आणि जवळा तू उपलब्ध कर, भाजी कर.
हो, बरोबर.
तर त्याच्या या जन्मदिनाच्या औचित्य साधून इथे नामकरणासाठी आम्ही सोहळा उत्पन्न केला आहे, ते यज्ञ मांडलं आहे.
अच्छा,
त्या यज्ञामध्ये आमचाही काहीतरी हिस्सा असावा या उदात्त हेतून शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं आम्ही हा जवळा भाकरी आणि जवळा भाजी भाजी केंद्र चालू केला आहे.
खूप चांगला असा उपक्रम तुम्ही राबवलेला आहे. हे बघा, हे अशा पद्धतीने स्थानिक भूमिपुत्र आहेत.
भूमिपुत्र बघा पेटून उठलाय, हक्काचा आवाज करीत सुटलाय. भूमिपुत्र बघा पेटून उठलाय, हक्काचा आवाज करीत सुटलाय. सहन करणार नाही छल, सहन करणार नाही छल. दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ. दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ. हे भूमिपुत्र बघा पेटून उठलाय, हक्काचा आवाज करीत सुटलाय. भूमिपुत्र बघा पेटून उठलाय, हक्काचा आवाज करीत सुटलाय. सहन करणार नाही छल, सहन करणार नाही छल. दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ. दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ. दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ. दिबा साहेबांच्याच नावाचा होणार.
कार रॅलीतून थेट भिवंडी ठाणे ग्रामीणमधून. आपण कळवा नाक्यामध्ये पोहोचलो. कळवा नाक्यावर सुद्धा या ठिकाणी नवी मुंबईच्या आंतरराष्ट्रीय विमानतळाला स्वर्गीय दि बा पाटील साहेबांचं नाव देण्यात यावं याकरिता निघाले.
हे भूमिपुत्र बघा पेटून उठलाय, हक्काचा आवाज करीत सुटलाय. भूमिपुत्र बघा पेटून उठलाय, हक्काचा आवाज करीत सुटलाय. सहन करणार नाही छल, सहन करणार नाही छल. दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ. दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ. दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ. दिबा साहेबांच्याच नावाचा.
हे भूमिपुत्र बघा पेटून उठलंय, हक्काचा आवाज करीत सुटलंय. भूमिपुत्र बघा पेटून उठलंय, हक्काचा आवाज करीत सुटलंय. सहन करणार नाही छल, सहन करणार नाही छल. दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ. दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ. दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ. दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ.